नमस्कार. आणि आज आपण आलो आहोत Kolhapur आतील प्रसिद्ध अशा townhall garden मध्ये. या garden च्या मधोमध वस्तू संग्रहालय आहे आणि ही इमारत अतिशय भव्य आणि देखणी आहे. या संग्रहालयात तुम्हाला अनेक प्रकारची दुर्मिळ शस्त्रे, भांडी, मूर्त्या, पुतळे आणि तैलचित्रे पाहावयास मिळतात. हस्तिदंताचे कोरीव काम असलेल्या वस्तूही पाहावयास मिळतात. या संग्रहालयाच्या बाजूसच तुम्हाला कुक्कुटेश्वर महादेव मंदिरही आहे. इथे गर्द झाडी असून वटवाघूळ मोठ्या प्रमाणात आढळतात. या बागेत विविध प्रकारची झाडे आहेत. कैलासपतीचं झाड आणि रबराच्या झाडामुळे पसरून तयार झालेली अशी मुळांची नैसर्गिक रचना पाहण्यासारखी आहे. तुम्ही जर Kolhapur आत येणार असाल किंवा Kolhapur आतच असाल तर townhall garden ला नक्की भेट द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.